राम राम शेतकऱ्याच्या वाघांनो, आज आपण आहोत तिरंगा करिअर अकॅडमी संभाजीनगर इथं. शेतकऱ्याची वाघ इथं संघर्ष करतायत, काहीतरी स्वप्न घेऊन आलेली आहेत आणि त्यांच्यासोबतच आपण हितगुज साधण्याचा हा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिल्यांदा दादू, तुझ्याविषयी थोडक्यात प्रेक्षकांना सांग की बाबा कुठनं काय आहेस, नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव आदित्य मसरूप, मी राहणार वेरूळ. माझं वय आता 17 वर्ष आहे. मी 10वी पास आहे. मी अकॅडमीत येऊन मला 4 महिने झाले. इथं सगळं व्यवस्थित आहे. अकॅडमी राहण्याची जेवण्याची सोय सगळं व्यवस्थित आहे. अभ्यासिकाची त्याच्यात सोय आहे.
आता गावाकडनं इकडं आला, कधी आला, किती दिवस झाले आलेलं?
4 महिने झाले.
मग काय तिकडची आठवण, घरची दारची, कधी गाव सोडून राहिला घरदार आपलं?
येते ना. नाही, फर्स्ट टाईम राहिला.
मग आईवडिलाची आठवण नाही काय?
येते.
मग आठवण, मग इथं कसं काय असं राहावं कसं काय वाटतं आईवडिलाची आठवण आल्यावर?
मजबुरी.
मजबुरी, रोज फोन चालू असेल, बरोबर?
हो हो.
हे सगळ्या गोष्टी होतात कारण काय आहे, घर सोडलं, आई वडील सोडले की त्या गोष्टीची उणीव आपल्याला भासायला लागते. आणि हे दाद्याचाच विषय नाही तर मी स्वतः घरातनं बाहेर निघताना कितीतरी वेळा रडलेलो आहे की बाहेर जातोय आपण, घरचे सोडून सगळे जातोय, हे खाणं पिणं या सगळ्या गोष्टी आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या लोकात रोज वावरत असतो त्यांना सोडून जर बाहेर जायचं म्हणलं तर 100% हुंदका भरून येतो. दादा, गावाकडे गेल्याच्या नंतर परत येत असताना काय भावना असते?
वापस यावं नाही वाटत.
यावं नाही वाटत, मग तरीही बळजबरीनं निघावं लागतं बाबा.
यावं लागतं, कारण आई वडिलाचे कष्ट बघावले नाहीत ना.
काय काय सांगून वडिलांना धाडलं इकडे, किंवा काय म्हणले वडील जाताना इकडे, काय सांगितलं होतं, शेवटचे शब्द काय होते त्यांचे?
लागूनच आहे.
लागून असे. आणि महत्त्वाचं मला वाटतं शेतकऱ्याला कोणता विवेक बिंद्रा नाही पाहिजे ना संदीप माहेश्वरी पाहिजे. मला वाटतं लागूनच हे त्याच्या बापाचे जे शब्द आहेत ना, तर हे शब्द जगातलं सगळ्यात मोठं मोटिवेशन त्याच्यासाठी तयार करू शकतात. आणि हे शब्द घेऊन हे शेतकऱ्याची पोरं झगडतायत, राबतायत. काय सांगशील इकडच्या जगण्याविषयी? इथं आलाय, 4 महिने झाले.
मी इथं आलो कारण जेवण इथं मेसचं असतं, कारण घरच्यासारखी.
मेसवर चांगलं भेटतं जेव्हा
हो, कारण घरच्यासारखं नसतं तरी मग आईच्या हातचं वेगळं जेवण असतं, कारण आईच्या हातचं जेवण वेगळंच असतं, त्याच्यामुळं काही घरच्या जेवणासारखं नसतं इकडे.
शेवटी. हा हा, इथं मोजून मापून चपात्या दिले जातात की बुवा डब्यात 4 म्हणा 3 म्हणा.
हो.
गावाकडे असं काय नसतं, टोपल्यातली घाल घ्यायची, चुरगळायची.
नाही. काहीच
मग हे अडचण नाही का होतीची?
होती ना, पण मजबुरी असते ना.
मग सहन ह्या सगळ्या मजबुरीच्या नावाखाली या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. साहजिकच आहे, शहरात आल्यानंतर प्रत्येक पोराचा हा संघर्ष आहे आणि हे कुणाला चुकला नाही. इथं चालू आहे रोज प्रॅक्टिस आहे, सकाळी उठावं लागतंय, पळावं लागतंय.
हो.
काय तुमचं शेड्यूल आहे, कशा पद्धतीनं असतंय? म्हणजे सकाळी उठल्यापासून कशा पद्धतीनं काम, म्हणजे इकडं आल्यानंतर प्रॅक्टिस कशी चालते तुमची?
2 टाईम प्रॅक्टिस असते. प्रॅक्टिस 2.5 तास असते.
सकाळ संध्याकाळ?
सकाळी 2.5 तास, संध्याकाळी 2.5 तास.
हम्म, हम्म.
प्रॅक्टिस जोरदार असते, कारण टायमिंग कवर करून देत असतात.
हम्म. बरोबर आहे.
5-6 महिने टायमिंग कवर होऊन जातो असं पण.
हम्म.
मग भरती पडली आपण फॉर्म भरीत राहायचं.
आता ही सगळी प्रॅक्टिस चालू आहे, इथं तुमच्यासाठी बरेच शिक्षकसुद्धा काम करतायत, अनुभवी शिक्षक आहेत ज्याच्या माध्यमातून, आणि तुमच्या स्वप्नाला खरं तर ते रेटा देत आहेत, धक्का देत आहेत की या पोरांचे स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे. याच्यासाठी तर त्यांच्याविषयी काय भावना आहे इथं जी अकॅडमीमध्ये काम चालू आहे त्याच्याविषयी?
इथं म्हणजे शिक्षक म्हणजे संस्थापकच आहे, ते आईवडिलांसारखं सगळ्याला प्रेम करतात, त्यांचा विषय नाही.
हं, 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 हं.
कारण सगळे बापावानी सगळं प्रेम करतात. काही अडचण असली त्यांना आपण बिनधास्त बोलू शकतो, वडिलावानी काही पण बोलू शकतो.
म्हणजे सहसा असं होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या पोरानंच उभी केलेली ही तिरंगा करिअर अकॅडमी आणि त्याच्या माध्यमातून पोरांसाठी हे सगळं चालू आहे. शहरात आल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टीची उणीव शेतकऱ्याच्या पोराला 100% भासते, पण तरीसुद्धा एक आपुलकी थोडीशी कुठं ना कुठं तरी याच्या माध्यमातून जिवंत असते. महत्त्वाचं की हा संघर्ष चालू आहे, किती दिवस करणार आहे असा संघर्ष? काय
अजून ड्युटी लागूपर्यंत.
काय व्हायचं स्वप्न काय आहे म्हणजे असं हे पोलीसच व्हायचं आहे.
पोलीस व्हायचं. हो.
पोलीसमध्ये काय?
इन्स्पेक्टर.
इन्स्पेक्टर झाल्यावर, कपडे घातल्यावर, टोपी बिपी घातल्यावर काय वाटेल वडिलाला, आईला, काय भावना असेल?
त्यांचा वेगळाच आनंद असेल, तो तो दिवस वेगळाच असेल त्यांचा.
हं? तरी म्हणजे आता तू सांग की बाबा काय वाटेल त्यांच्या मनात, त्यांच्या मनातल्या भावना काय असतील तुला?
त्यांचं लहानपणापासून स्वप्न आहे, कारण मी एकलाच आहे मुलं.
बरोबर आहे.
हो, एकलाच आहे मी, एकलाच आहे.
मग एकटा असताना हां.
कारण त्यांचं लहानपणापासून स्वप्न आहे का मी पोलीस व्हावं.
हं. बरोबर. मग एकटा असताना त्यांनी पाठवलंय की पोरानं इन्स्पेक्टर झालं पाहिजे आणि साहजिकच या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, कारण की तेवढं कष्ट घ्यायची तयारी एका शेतकऱ्याच्या पोरात आहे. इथनं गेल्यानंतर आता असं वाटत नाही का की गावाकडं वडील काम करतात, कष्ट करतात, त्यांना मदत आपण केली पाहिजे?
वाटते ना, पण इकडे यावरचं बी मजबुरी असते ना, कारण त्याच्यामुळे गावाकडे बी काम करावं वाटतं.
हं. हां.
गावाकडे गेल्यावर थोडंफार करावं लागतं, कारण शेतकऱ्याची मुलं आहे ना आपण, करावं तर लागतं.
हां. बरोबर आहे. हं. इथं यायच्या अगोदर गावाकडचं काय शेड्यूल होतं? म्हणजे तिकडं काय, कशा पद्धतीने काय करत होता काम? काय गाई होत्या, म्हशी काय आहे घरी?
नाही, शेती होती.
हं.
शेतीमध्ये पाणी वेळेस भरा, ऊस ते होतं.
हं. सगळे आता शेतीतले जवळजवळ काय काय कामं केलेत अंदाजे की तरी अंदाज?
सगळे कामं केलेले शेतीचे. गहू पेरला, गहू काढला, कापूस वेचला, कापूस पेरला, वखर आणले, सगळं केलं, सगळं काम झालेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. मग आता जर उद्या इन्स्पेक्टर झाला तर हे सगळे कामं जमतील का विसरून जाणार सगळं?
हो, नाही जमतील.
कधी? शेवटी माशाला पोहायचं शिकवायची गरज नाही असं म्हणतात आणि तीच खरी कहाणी, कथा आहे की बाबा काही झालं, किती झालं तरी या सगळ्या गोष्टी जणू रक्तातच आहेत. लहानपणापासून अवताशी रोमण्याशी खेळत आलेली ही शेतकऱ्याची पोरं कधी त्या शेतीमातेला विसरणार नाहीत. पण काही स्वप्न घेऊन शहराच्या दिशेनं वाटचाल करतात, येतात, इथं झगडतात आणि त्यांची ही स्वप्न लवकर पूर्ण हो या रॉयल शेतकरीच्या भरभरून शुभेच्छा आणि भेटत राहूयात वाघांनो.
धन्यवाद दादा.
जय जवान, जय किसान, जय हिंद.